हॅलो सर्वांना. अचानकच मी पुरणपोळीचा बेत आखला होता. आमच्याकडे पाहुणे येणार होते, त्यामुळं आता श्रावण पण चालू झाला होता आणि नेमकं काय बनवावं हे सुचतच नव्हतं. त्यानंतर मला लक्षात आलं की जे येणार आहेत त्यांना पुरणपोळी खूप आवडते, तर चला म्हणलं पुरणपोळी तर हा एक सोपंच रेसिपी पण आहे आणि ती तुम्हाला पण शेअर करावी. मी थोडक्यातच तुम्हाला शेअर केलेली आहे. जर आवडली तर नक्की लाईक करा. तर मग मी आमटीची तयारी केली. मी कच्चंच वाटण आधी वाटून घेतलं आणि ही डाळ जी पुरणातली थोडी ठेवली होती साईडला, ती पण आपल्याला आमटीमध्ये टाकायची शिजवलेली, म्हणून ती पण छान अशी बारीक वाटून घेतली. आणि वाटण पण वाटून झालं होतं आणि डाळ पण वाटून झाली होती. म्हणलं आता भजी पण करावी. तर मी हिरवी मिरची एकदम बारीक अशी कट करून त्यामध्ये टाकली होती. कोथिंबीर, परत जिरं आणि ओवा टेचून टाकला होता आणि कांदा असं, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये हळद आणि थोडीशी मिरची पावडर आणि आपला बेकिंग सोडा टाकलं की भजी कशी अशी सॉफ्ट आणि स्पंची अशी मस्त होतात. आणि असे छोट्या साईजमध्ये भजी केली ना तर खूपच मस्त खायला पण छान वाटतात. आणि मग भज्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करणारच नव्हते, पण म्हणलं आता पुरणपोळी म्हणल्यावर भजी तर हे सगळ्यांना लागतातच पुरणपोळीबरोबर, त्यामुळं मी नंतर त्यामध्ये ते शेअर केलेलं आहे. आणि मग त्यानंतर भज्याचं मिश्रण कालवून घेतलेलं आहे आणि ते पण असं जास्त घट्ट पण करायचं नाही, जेणेकरून भजी मग अशी कडक होतात. जरा मीडियमच असं पातळसं करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. अचानकच पाहुणे येणार होते तर हा पुरणपोळीचा बेत आखला होता मी. तर दुसरं श्रावण महिन्यामध्ये वेगळं काय करायचं, तर गुलाबजाम हे ते करायला तर खूप वेळ लागतो ना, तर पुरणपोळी काय आपल्याला झटपट लगेच बनवता येते आणि घरातलंच सगळं साहित्य असतं आणि बाहेरून आणावं काय लागत नाही, घरातच सगळ्या वस्तू अवेलेबल असतात आपल्याकडे. आणि आमच्या घरात तर सर्वांना पुरणपोळी आवडते, त्यामुळं काही प्रॉब्लेमच नाही. आणि मस्तपैकी असं पीठ कालवून घेतलं मी आणि त्यानंतर मग भज्यांची तयारी करून ठेवली साईडला. आणि त्यानंतर आता मी म्हणले की चला आता आमटी फोडणीला घालावी. मस्त फ्रेश असा कढीपत्ता घेऊन आले झाडाचा आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मग मी तमालपत्र टाकले. तमालपत्राने एक जरा वेगळाच असा तडका आणि फ्लेवर पण होतो, पण टेस्टी होते आमटी. तुम्ही कुठल्या पद्धतीने आमटी करता ते मला कमेंट्समध्ये सांगा, कारण की मी ही अशा पद्धतीने करते. त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता टाकल्यानंतर तो छान असा तडका दिला आहे कढीपत्त्याचा.
म्हणजे तुम्ही कुठल्या पद्धतीने आमटी करता, म्हणजे मी एकदा ट्राय करेल तुम्ही कशी करता ते आमटी. मला ते हे वाटणाची आमटी खूप आवडते. आणि हे जे मसाले टाकते ना ते मी आमच्या घरातलेच सगळे टाकते, बाहेरचा कुठला नाही आहे. म्हणजे आम्ही जो वर्षाचा मसाला करतो त्यातला हा म्हणजे मसाला आहे आणि गरम मसाला पण आमच्या घरातलाच आहे आणि मिरची पावडर, हे सगळं मी घरातलेच मसाले त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि छान असं तेलामध्ये ना परतून घ्यायचा आहे मसाला, जेणेकरून आहे ना जास्त असं परतून घेतलं ना मीडियम गॅसवर की तर्री खूप छान येते आमटीला. आणि जे वाटण आपण कच्चं वाटून घेतलं होतं ना ते छान असं परतून घ्यायचं त्या तेलामध्ये, म्हणजे जास्त वेळ परतून घ्यायचं जोपर्यंत पाणी सुटत नाही त्या, म्हणजे सॉरी पाणी नाही, तेल सुटत नाही ना वाटणाला, तोपर्यंत हलवत राहायचं आणि छान असं वाटण परतून घ्यायचं आपल्याला. ज्या आता म्हणजे कसं आहे ना, आमटीला तर्री नाही आली तर काय हेच नाही, म्हणजे असं छान वाटतच नाही. त्यामध्ये मग मी आमसूल टाकलं आणि गूळ टाकला आहे आणि त्यानंतर मी मीठ टाकलं आहे. मीठ जरा स्किप झालं व्हिडिओमध्ये टाकलेलं व्हिडिओचं. तर त्यानंतर जे आपण डाळ वाटून घेतली आहे ना ते मिक्स करून एकजीव छान करून घ्यायची आणि छान म्हणजे 5 मिनटं हलवतच राहायचं आहे. मग 5 मिनटं हलवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त घट्ट थिक आमटी आमच्या इथं आवडत नाही, पातळसरच आमटी आवडते, जेणेकरून भाताबरोबर खायला खूप छान लागते. मग पातळसर अशी आमटी आणि मीडियम तिखट, जास्त तिखट पण लागत नाही. आणि आमटीचे तर आता आमटी तर होतच आलेली आहे, म्हणलं चला आता साईडला भजी आणि पापड करून घ्यावेत. तर हे आणि हे जे मी पापड तळत आहे ना तांदळाचे, ते हे वाफेवरचे नाही आहेत, हे किच्चे आहेत. आणि ते त्याची साईज एवढी मोठी होती ना, तर 5-6 पापडामध्येच ताट भरून गेले. आणि कुरड्या पण तळल्या मी त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर जी भजी आहेत ना एकदम छोटी छोटी केली, ती खूपच मस्त लागतात आणि खाल्ली पण जातात. आणि त्यामध्ये तेल गरम असल्यामुळे भजी पण लगेचच माझी तळून झाली. मग म्हणलं चला आता साईडला पोळ्या करून घ्याव्यात. तर पुरणपोळी करताना जे मी पीठ मळलेलं आहे ना गव्हाचं, तर त्याच्यामध्ये मी थोडासा मैदा टाकलेला आहे आणि किंचित हळद टाकलेली, जेणेकरून जी आपली पुरणपोळी आहे ना खूप अशी दिसायला पण छान दिसते आणि मस्त वाटते. म्हणजे एक आपण पुरणपोळी करते त्याचं एकदा वेगळंच फील असतं. आणि मग त्यानंतर पुरणपोळ्या मी करून घेतल्या, पाहुणे येणारच होते, म्हणलं चला आता ताट करून घ्यावं. आणि जे काय आम्ही घरामध्ये गोड करतो, म्हणजे असं वेगळं जे गोड आपण करतो घरामध्ये ते देवाला आम्ही नैवेद्य दाखवतो. आणि त्यानंतर ताट देवाला नैवेद्य दाखवून झाला होता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सपोर्ट करा. Thank you so much.